हे बघा, ह्या लाद्या आहेत, ह्या लाद्या हलतायत. हाताने काढायला गेलात तरी ते हाताने निघू शकते, पण ते आपल्याला काढायचे नाहीत म्हणून दाखवत नाही. इथे या, या लाद्या बघा, अशा ह्या लाद्या देखील फुटलेल्या आहेत सगळ्या ठिकाणी. त्याच्यावरती मॅट टाकले जेणेकरून लोकांना ते दिसू नये. आता हे काम बघा, उद्घाटन करून दीड महिना झाला, आज तक इथे कोण फिरकलं नाही. हे काम टेंडरमध्ये नाही आहे का तुमच्या? तुम्ही कशासाठी नाही केलं हे? हे काम आजही इतके महिने असंच पडू नये. उद्घाटन झालं, समोरच्या बाजू सगळ्या मेंटेन केल्या, मागच्या बाजू तशीच आहे. हे इथलं प्लॅस्टिक देखील निघालेलं आहे, आतमधलं स्टील गंजलेलं आहे. काय काम केलं तेच कळत नाही. नाही तसंच याच्या मागच्या बाजूला जो जिना जातो त्याचं काम देखील केलेलं नाही, ते सुद्धा अर्धवट टाकून ठेवलेलं आहे. तसंच
सांगाल तुम्ही आता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या इथे उभे आहात, बांधकामासंबंधी काही तुम्ही प्रश्न निर्माण केलेले आहेत,
अठरा ऑगस्टला या स्मारकाचं उद्घाटन पालकमंत्र्यांच्या हस्ते झालं. साधारण साडेतीन चार महिन्यापूर्वी या कामाला जोरात वेगाने सुरुवात झाली होती आणि त्याच्यानंतर या कामाचं उद्घाटन झालं. आज साडेतीनशे वर्षापूर्वी माझ्या राजांनी बांधलेले किल्ले आजही आहे त्या परिस्थितीत उभे आहेत, पण साडेतीन महिन्यापूर्वी आज केलेलं हे जे काम आहे हे काम अक्षरशः निकृष्ट दर्जाचं काम आहे. इथल्या लाद्या निघालेल्या आहेत, इथे लाईट्स बंद पडलेल्या आहेत, लाद्यांच्या खालचं सिमेंट गेलेलं आहे, लाद्या अक्षरशः आपण हाताने काढल्या तरी हाताने येत आहेत, कलर गेलेला आहे. म्हणजे कोणत्या प्रकारचं काम हे इथं केलं गेलेलं आहे याचं आपल्याला जाणीव होते. ठेकेदाराची याच्यामध्ये सगळ्यात मोठी चुकी आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर नजर ठेवणारे जे प्रशासन आहे, इथले इंजिनियर आहेत, त्यांचा हा सगळा ढिसाळ कारभार आहे आणि सामान्य जनतेला त्यांनी गृहीत धरलेलं आहे. तर माझं जनतेलासुद्धा आव्हान आहे की तुम्हीसुद्धा जेव्हा ठिकाणी या ठिकाणी येता तेव्हा नजर मारून तुम्ही बघत जा की कुठल्या प्रकारचं हे काम केलेलं आहे आणि काय प्रकारचं काम दि तुमच्या हा सगळ्यांच्या वाट्याला आलेलं आहे. आज इतक्या वर्षाने चिपळूणला एक चांगला प्रकल्प आपण दिला असं आपण सांगतो, पण त्या प्रकल्पाची अवस्था काही येत्या वर्षामध्ये किंवा काही महिन्यानंतर काय होणार आहे ह्याचं रूप आपल्याला आजच दिसतंय.
भूमिका काय असणार आहे तुमची?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना न नेहमीच नागरिकांच्या प्रश्नांसाठी उभी राहिलेली आहे, झगडलेली आहे. त्याच अनुषंगाने चिपळूण महाराष्ट्र नवनिर्माण सेना या अनुषंगाने इथले प्रांत असतील, इथले मुख्याधिकारी असतील, प्रशासन असेल, या सगळ्यांना या संदर्भातली माहिती देऊन संबंधित अधिकाऱ्यांवरती किंवा संबंधित ठेकेदारावरती योग्य ती कारवाई करून सदर कामाचं जे काही चुकीचं काम झालेलं आहे ते दुरुस्त करून व्यवस्थित ते काम पूर्ण करून घेतलं जाईल. त्याशिवाय त्या ठेकेदाराचं बिल अदा करू नये असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे.